lagnachi bedi या मालिकेच्या महा एपिसोडच्या भागात आपण पाहणार आहोत. रक्षाबंधनाच्या दिवशी विनू घरात सर्वांना म्हणतो, मला फक्त आणि फक्त सावीच राखी बांधणार, बाकी कोणाकडून मी राखी बांधून घेणार नाही. पण तेवढ्यात कृष्णा लहान मुली सारखा गेटअप करून येते आणि लहान मुलीप्रमाणे विनू सोबत बोलते, विनू माझ्याकडून पण राखी नाही बांधून घेणार का? विनू कृष्णाकडून नाईलाजाने राखी बांधून घेतो, पण त्याचा चेहरा पडलेला असतो. कृष्णा त्याला म्हणते, राखी पौर्णिमेच्या दिवशी असा चेहरा पाडून राहिला तर तुझ्या बहिणीला आवडेल का हे? तर विनू खुश होऊन कृष्णाला हॅप्पी रक्षाबंधन करतो. येणारा पुढील भाग खूपच रंजक असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.